नको असेल ते सोडून देतो, पण ऐकून घेणं फार महत्वाचं आहे. तुम्ही असं समजू नका की माझे विचार सगळ्यांनाच आवडत असतील, असं मी कधीच म्हणत नाही. पण माझ्या मनात वास्तववादी जे विचार आहेत ते तुमच्यासमोर मांडल्याशिवाय मला राहत नाही ना, त्याला मी काय करणार? 100% नाही पण 10% तरी त्या मार्गावर चालायला आचरण जास्त महत्वाचं आहे. आचरणात आणणं खूप गरजेचं आहे. ती गोष्ट कुठलीही असो, चोरी करणं आचरणात आणायचं बरोबर. रमाईनी सुद्धा आचरणात आणलं. मगाशी विठ्ठल म्हणला, सावित्रीबाई सुद्धा अडाणीच होत्या, पण त्या सावित्रीबाईंना फुल्यांनी शिकवलं.
आज या ठिकाणी महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या 128व्या जयंतीचं औचित्य साधून त्यांच्या विचारांना उजाळा देण्यासाठी या ठिकाणी यंदाचा रामजी बाबा पुरस्कार, खरं पाहिलं तर जसं ही लाईट प्रकाश देते तसं सर हे त्यांच्या कर्तृत्वाने सगळ्यांना प्रकाशमय करतायत आणि विशेषतः ते महावितरण मुख्य अभियंता आहेत असे आदरणीय राजेंद्रजी पवार साहेब यांना यंदाचा रामजी बाबा पुरस्कार आपण आत्ताच नुकताच दिलेला आहे.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, ज्येष्ठ विचारवंत, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे तह हयात अध्यक्ष, पहिली तह हयात माझं पेटंट झालंय बरं का, पेटंट, तह हयात अध्यक्ष डॉक्टर श्रीपाद सबनीस सर, आज ज्यांना आपण सन्मानित केलेलं आहे ते मुख्य अभियंता MSEBचे राजेंद्र पवार सर, साळवे साहेब, आमचे विठ्ठलदादा गायकवाड, लताताई, उपस्थित सर्व मित्रांनो, नमो बुद्धाय, जय भीम. गेली 12 वर्ष हा महोत्सव सातत्याने या ठिकाणी होतो आहे. प्रत्येक वेगळ्या वेळेला वेगळे वेगळे उपक्रम, मग ते कवी संमेलन असो, व्याख्यान असो, रामजी बाबा आंबेडकर पुरस्कार समारंभ असो, रमाई रत्न पुरस्कार समारंभ असो, असे अनेक उपक्रम इथं गेली 12 वर्ष आपण घेतलेले आहेत. आणि या ठिकाणी अतिशय मोठ्या मोठ्या व्यक्तींना पवारसाहेब सन्मानित केलेलं आहे. मी काल दिलं होतं, आज नवीन MSEBची अधिकारी मंडळी ते एकच उदाहरण देतो. डॉक्टर विद्या बाळ म्हणून एक फार मोठ्या सामाजिक कार्यकर्त्या होत्या, डॉक्टर विद्या बाळ. त्यांनी कुठलाही पुरस्कार स्वीकारलेला नव्हता. मी त्यांना म्हणलं, मला माहिती होतं, मी त्यांना म्हणलं ताई मला तुम्हाला रमाई रत्न पुरस्कार द्यायचा आहे. 2 मिनिटं त्या फोनवर थांबल्या, काही बोलेनात. मी म्हणलं अहो आडकर, मी कुठलाही पुरस्कार नाही स्वीकारत, पण रमाईंचा पुरस्कार मी नाकारू शकत नाही. त्या आजारी होत्या, इथं आल्या आणि त्यांचा आम्ही मोठा सन्मान केला प्रतिभाताई शाहू मोडक यांच्या हस्ते. अनेक अभूतपूर्व कार्यक्रम, सर्व साहित्य संमेलनाध्यक्ष, विचारवंत, सर्व मंत्रीगण, सर्व अधिकारीगण, प्रत्येक जण 1 ते 7 फेब्रुवारी या वेळेला इथे येतो आईंच्या समोर माथा टेकायला.
आज खऱ्या अर्थाने एक चांगली सुरुवात, काल उद्घाटन झाले आणि आज सुरुवात झाली. मी माननीय राजेंद्र पवार साहेबांचा इथे रामजी आंबेडकर पुरस्कार देऊन जो त्यांचा गौरव करण्यात आलेला आहे तो खचितच आणि उचित अतिशय चांगला केलेला आहे. त्याला कारण असं की पवार साहेबांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये अतिशय उज्ज्वल असं कार्य केलेलं आहे. त्यांनी मला माहिती मिळाली की त्यांनी फार मोठ्या प्रमाणात विद्यार्थी वर्गांना घडवलं, त्यांना मदत केली, सामाजिक कार्य केलेलं आहे, समाजात ते समाजोन्मुख राहिलेले आहेत आणि सदैव समाजाच्या मदतीला आलेले आहेत. आणि त्याचबरोबर या विभागातील कार्य करत असताना त्यांनी त्यांचा अमिट असा ठसाही उमटवलेला आहे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सबनीस सर, तसंच आमचे मित्र प्रमोदजी आडकर सर, ह्या रमाई प्रतिष्ठानचे श्री विठ्ठलराव गायकवाड आणि लताताई राजगुरू आणि सन्माननीय व्यासपीठ जे नगरसेवक अविनाश साळवेजी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, आज आपण माझा जो हा रामजी बाबा आंबेडकर पुरस्कार देऊन जो गौरव केला आहे त्याबद्दल प्रथमतः मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि मला खूप उशीर झालेला आहे, 6 वाजेचा कार्यक्रम आहे, आता साधारणतः 9 वाजलेले आहेत. एक अचानक एक मीटिंग आली आणि मला नागपूरला जावं लागलं.
मी पहाटे 3ला उठून 4ला एअरपोर्टला जाऊन 5च्या फ्लाईटने नागपूरला गेलो आणि तिकडून 11 वाजता तिकडून यायला फ्लाईट नव्हतं. मग बाय रोड मी 750 किलोमीटर प्रवास करून इथं पोहोचलो. तर या पुरस्काराचं मोल मी जाणतो. यासाठी उशीर का होईना, मी आडकर सरांना म्हटलं होतं मला किती उशीर झाला तरी मी येईल, मला समोर कोणी नसलं तरी चालेल, पण मी त्या पुरस्काराचं महत्व मला खूप आहे, मी जरूर येईल. आणि आपल्या सर्वांचा खरोखर आभार मानतो. माझं काम प्रकाश वाटायचं आहे. अंधारलेल्या वाटा आणि घरं प्रकाशमान करण्याचं भाग्य मला माझ्या कंपनीने दिलेलं आहे, महावितरण कंपनीने. तर ह्या कंपनीचं मी खरोखरच आभारी आहे, कारण असा योग येत नाही की तुम्हाला पगारी ही समाजसेवा आहे. आता आपण जे काही म्हणालात की वीज कनेक्शनसाठी पूर्वीच्या काळी ज्या अडचणी यायच्या त्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी आज पण माझ्याकडे कोणी आलं तर आम्ही हा मार्ग काढत असतो. अडीअडचणीतून मार्ग काढणं हेच आमचं एक काम आहे आणि आम्हाला शासन त्याच्यासाठी पगार देत असतं आणि ह्या पगारातनं ही सगळी समाजसेवा होते. डोंगरदऱ्यात आपले आदिवासी बांधव राहतात, त्यांच्या घरात प्रकाश पोहोचवणं, वेगवेगळ्या वाड्या वस्त्यांचं विद्युतीकरण करणे, त्याच्यानंतर शेती पंपांना वीज पुरवठा करणे, अशा ज्या काही गोष्टी आहेत, नवनवीन उपकेंद्र उभारणं, या सगळ्या गोष्टी मागील 36 वर्षापासून मी करतो. या जून 2025 मध्ये माझं रिटायरमेंट आहे आणि तुम्हाला मला सांगायला आनंद होईल की ह्या 2 वर्षाच्या मुख्य अभियंत्यांच्या कारकिर्दीमध्ये जे काही पुण्यात महावितरणचं काम झालं त्याबद्दल विविध संस्थांनी मला 21 पुरस्कार दिलेले आहेत. आजचा हा 21वा पुरस्कार. तर मी आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आणि थांबतो. Thank you.
आज रमाईच्या महोत्सवाचा दुसरा दिवस. राजेंद्र पवार हे महावितरणचे प्रमुख अभियंता म्हणून मी त्यांना मानतोच. त्यांचं कर्तबगारी, त्यांची संबंध निष्ठा, कामावरची निष्ठा, विचारावरची निष्ठा. नाशिक जिल्हा कुठे, तिथल्या ग्रामीण भागातला एक धडपडणाऱ्या ग्रामसेवकाचा मुलगा, जव्हारला बालपण गेलं, तिथे शिक्षण झालं आणि या संबंध लहानपणी रांजण भरून पाणी भरायचं काम करणारे धडधाकट, आजही धडधाकट, कदाचित त्यामुळेच असावे धडधाकट. राजेंद्र पवारांची संबंध आयुष्य जे उभं राहिले ते संबंध प्रतिकूलतेमध्ये जन्माला आलेले, पण कामावरची निष्ठा, अभ्यासावरची निष्ठा म्हणून 82% गुण त्यांनी मिळवलेले.
दुसऱ्याच्या लाईटच्या एका गोळ्यामध्ये अभ्यास करणारे राजेंद्र पवार कधी काळी 10-20 वर्ष, 20-25 वर्षाच्या पूर्वीचा कालखंड आज पुण्याला आणि महाराष्ट्राला संबंध लख दिव्याचा प्रकाश पाडतायत. अंधाराच्या साम्राज्याला संपवून प्रकाश पेरणी करणारे राजेंद्र पवार. इमानदारीनं कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवणारे, संबंध वीज ग्राहकांचे प्रश्न सोडवणारे आणि या संबंध आचार विचारामध्ये, कृतिशीलतेमध्ये छोट्या भूमिकेपासून मोठ्या भूमिकेपर्यंत आज मान सन्मानानं जगणारे राजेंद्र पवार यांची ख्याती मी सर्वार्थानं नक्की ऐकलेली आहे, पाहिलेली आहे, अनुभवलेली आहे. मी अनेक वेळा त्यांचा गौरव केला आहे, अनेक वेळा त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे. पण आज त्यांना रामजी आंबेडकरांच्या नावाचा पवित्र पुरस्कार होता. मला माहित आहे त्यांची एक पुरस्कारांची यादी आहे. जिजाऊ मातेचा पुरस्कार, नावाचा पुरस्कार, माता जिजाऊच्या फाउंडेशनचा पुरस्कार, जिद्द नावाचा पुरस्कार, आमच्या मनोहर कोलतेंच्या दादा कोंडके फाउंडेशनचाही त्यांना पुरस्कार मिळाला, ज्ञान फाउंडेशनचा पुरस्कार, अशा अनेक पुरस्काराचे धनी आहे. लोकाभिमुख अशा प्रकारचा प्रशासनाच्या संबंध लाईटच्या संदर्भातला एक सुंदर अशा प्रकारचा अभियंता म्हणून पुरस्कार, अशी कितीतरी 20-21 पुरस्कारापर्यंत त्यांची आज मजल गेली आहे. एवढे पुरस्कार मिळाल्यानंतर पुन्हा दुसरा कुठल्याही पुरस्काराची खरं म्हणजे गरज नव्हती आणि नाही. पण राजेंद्र पवार मुख्यमंत्र्याची मीटिंग अचानक लागली आणि ती नागपूरला लागली आणि हे अंतर 750 किलोमीटरचं अंतर, विमानाची अडचण असताना गाडीनं तिथून तिथून निघाले आणि धावत पळत येऊन इथे नेमकं येऊन रमाईच्या पावलाशी हजर झाले. रमाईच्या पावलांचं वेड तर त्यांना नक्की आहेच, रमाईचं महत्व त्यांना आहेच. एक मराठा समाजाचा जाती व्यवस्थेमध्ये ज्या बहुजन समाजातला मराठा समाजाचा एक अभियंता, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं प्रभावित झालेला माणूस, रामजी बाबाचा नावाचा पुरस्कार घेण्यासाठी इथपर्यंत धावत पळत आलेला आहे, मेहनत घेऊन आला, कारण रामजी आंबेडकरांचं महत्व त्यांना पटलेलं आहे. रामजी आंबेडकरांचं महत्व बाबासाहेब आंबेडकरांचे वडील म्हणून महत्व आहे. हे महत्व हे निर्णायक इतिहासामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. कारण बाबासाहेबांना जी संबंध ज्ञानाची गंगा त्यांनी निर्माण केली, 32 डिग्र्या ज्या बाबासाहेबांनी पादाक्रांत केल्या, स्वीकारल्या, त्याचं मूळ रामजी बाबाच्या शिकवणीमध्ये आहे. रामजी बाबांनी त्यांना जर शिकवलं नसतं, रामजी बाबा जर शिक्षक नसते, तर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण घेऊ शकले असते की नाही याबद्दल मला शंका आहे. ज्या रामजी बाबांनी मिलिटरीमध्ये प्रवेश केला, त्यामध्ये शिक्षण देण्याचं काम ते करायचे आणि शिक्षणाचं महत्व पटवून घेतलेले रामजी बाबा स्वतः जागायचे पहाटेच्या वेळेला, ते संबंध भूपाळी गायचे आणि संबंध रामानंदांची पंथ अभंग गायचे. ज्ञानेश्वर आणि तुकारामाच्या अभंगामध्ये रमलेले रामजी बाबा हे पहाटेच्या अभंगांच्या संबंध ओळी ऐकत ऐकतच बाबासाहेब उठवायचे, बाबासाहेबांना अभ्यासाला बसवायचे आणि मग स्वतः झोपायचे. इतकी जाणीवपूर्वक मुलांचं संगोपन करणारा पालक रामजी आंबेडकरामध्ये होता आणि म्हणून बाबासाहेबांसारखा 14व रत्न हे जगामध्ये प्रसिद्ध होऊ शकलं, भारताचं संविधान देऊ शकलं. ज्या भारताच्या समाज व्यवस्थेनं ही जातीव्यवस्था निर्माण केली, ब्राह्मण व्यवस्थेनं संबंध वर्णव्यवस्था निर्माण केली, विषमी व्यवस्था निर्माण केली, या संबंध हजारो वर्षाच्या व्यवस्थेला उलथून टाकण्याचं काम एका बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. एक समाज व्यवस्था, सगळ्या शहाण्या लोकांचं शहाणपण त्या समाज व्यवस्थेच्या निर्मितीमध्ये आहे. ते खरं म्हणजे वेडेपण होतं, खरं म्हणजे ते विकृतीकरण होतं. या विकृत समाज व्यवस्थेला उलटवून टाकण्याचं, बदलण्याचं काम ज्या बाबासाहेबांच्या कर्तृत्वातून घडलं, त्या बाबासाहेबांना निर्माण करण्याचं काम रामजी बाबांनी केलेलं आहे.
भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे सर्व महापुरुषांना अभिवादन करून आज महामाता रमाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकच्या वतीने रमाई उत्सव महोत्सव साजरा करत आहोत. त्या उत्सवाला गेल्या कालपासून सुरुवात झालेली आहे. पहिला जो उत्सव दिवस होता तेव्हा सबनीस सरांच्या हस्तेच हा कार्यक्रम चालू केला आणि आज देखील त्यांच्याच हस्ते त्यांना रामजी बाबा पुरस्कार यांना आपले पवार साहेब यांना देण्यात आलेला आहे.